सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. मी प्रथमतः सर्व महामानवांना वंदन करतो आणि या आपल्या महाराष्ट्रातील तसेच
सर्व देश विदेशातील सर्व हार्दिक शुभेच्छा देतो.
जनतेंना दिवाळीच्या आमच्या संभाजी ब्रिगेडच्या
माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो दिवाळीच्या.
परत आता
शेतकऱ्याची काही दिवाळी झालेली नाही,
तर
जशी लोहाराची आयरन असते
आणि ज्या घाव सोसते तसं शेतकऱ्यांनी या घाव सोसावा.
हातोड्याचं
आणि मी देवाजवळ प्रार्थना करतो की शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग परमेश्वरानं दाखवावा असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सरकारला आमच्या संभाजी ब्रिगेडकडून आमच्या संभाजी ब्रिगेडकडून सरकारला निवेदन करतो की त्यांनी या तुटपुंजी रकमेनं काही सर म्हणजे शेतकऱ्याला काही होणार नाही आणि सरकारनं यापुढे शेतकऱ्याचं कर्जमाफी करावं आणि भरभरून असं अनुदान शेतकऱ्याला आता या संकटातून उभारण्यासाठी द्यावं असं मी संभाजी ब्रिगेडकडून निवेदन करतोय. आणि आत्तापर्यंत आमच्या संभाजी ब्रिगेडकडून पाच निवेदनं शासनाला सरकारला देण्यात आलेली आहेत. आणि सं संजयजी बनसोडे विद्यमान आमदार यांना पण यांच्या ऑफिससमोर जाऊन आम्ही एक ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे सरकारला जागं करण्यासाठी. आणि शेतकऱ्याला पण मी कळकळीची विनंती करतो की या संकटातून बाहेर निघण्यासाठी तुम्ही आत्महत्या वगैरे करायची नाही. कळकळीची तुम्हाला पण विनंती करतो की कोणीही शेतकऱ्यांना आत्महत्या करायची नाही. आपल्या लढाई हे संघर्ष हा पाचवीला पुंजलेला आहे. आपण लढाई करू आणि आंदोलनं करू आणि सरकारकडून जे काही मदत होईल ती आपण मदत आपण सरकारकडून घेऊ. सरकार हे आपण निवडून दिलेलं आहे. देश हा शेतकऱ्याचा आहे. कृषीप्रधान देश म्हणजे भारत कृषीप्रधान देश आहे. हा देश शेतकऱ्याचा आहे. सरकार आपण निवडून दिलेला आहे. सरकारकडून भीक मागायची एवढी काही गरज गरज नाही. कायद्यातनं ज्या आपत्ती व्यवस्थापनातून ज्या काही निधी आहेत त्या सरकारनं दिल्या पाहिजेत आणि हात जोडून दिल्या पाहिजेत आणि त्या आपण घेऊ. आणि सरकारनं निवडणुकीच्या एजेंड्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्याचा कर्ज आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, पण आजही शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नाहीये. तर सरकारला निवेदन करतो संभाजी ब्रिगेडच्या आणि चेतावणी देतो की जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन करणार आहोत. मी Uttam Phad, संभाजी ब्रिगेडचा जिल्हा अध्यक्ष व अधिकारनामा या दैनिक पत्रकाराचा पेपरचा पत्रकार, सर-, सरकारला आजही चेतावणी देतो की प्रत्येक ठिकाणी आपण आंदोलन करणार जर शेतकऱ्याचा सातबारा जर कोरा झाला नाही आणि कमीत कमी पन्नास हजार ते जास्तीत जास्त साठ हजार अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हावं ही सरकारला मी विनंती करतो. आणि शेतकऱ्याला परत एकदा विनंती करतो की शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये कोणीही आत्महत्या करू नका. असं एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
शिवाजी महाराज की
जय
छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय जिजाऊ.
जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. देश की ब्रिगेड,
देश की ब्रिगेड,
संभाजी.
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
देश की ब्रिगेड.
आमचं तुमचं.